सांडोली गणातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी मंडळी मोठ्या जल्लोषामध्ये या ठिकाणी आजच्या मेळाव्याच्या ठिकाणी त्यांचं शुभागमन होत आहे. मी विनंती करतो की साहेबांचं गाणं त्या ठिकाणी वाजवायचं. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, नामदार अजितदादा पवार साहेब. सर्व युवकच्या पदाधिकाऱ्यांना, सर्व मंचरकरांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. धन्यवाद डीजे. या ठिकाणी सर्व विद्यार्थी पदाधिकारी या ठिकाणी खुर्च्यांच्या लाईनी कमी करायच्या. चला, विनंती आहे सर्व मंचरकर युवा सहकारी विद्यार्थी.
या महाराष्ट्राच्या मातीत, या सह्याद्रीच्या छातीत, या विजयाच्या वातीत छाती ठेवून आम्ही गर्वाने सांगतो, मला अभिमान आहे मी आंबेगावचा असल्याचा. परंतु त्याच आंबेगावचा अभिमान, त्याच आंबेगावचा स्वाभिमान, त्याच आंबेगावच्या जनतेचा जगण्याचा तहापणा आणि जगण्याची उमेद ज्या लोकमान्य नेत्यानं करून दिली त्यांचं नाव आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. गेली तीस पस्तीस वर्ष साहेब या तालुक्याचं नेतृत्व करतात, प्रतिनिधित्व करतात. गेली तीस पस्तीस वर्षामध्ये साहेबांनी या तालुक्यासाठी खूप काही केलंय, अजून खूप काही करायचं बाकी आहे. आज जर पाहिलं श्री क्षेत्र भीमाशंकरापासून तर शिरूरच्या चाळीस बेचाळीस गावापर्यंत प्रत्येक गावाचं नंदनवन करण्याचं काम केलं, प्रत्येक गावामध्ये विकासाची गंगा आणण्याचं काम साहेबांनी त्या ठिकाणी केलं. परंतु माझ्या भावांना, मी आज ज्या खडकी गावातून येतो ते माझं खडकी गाव राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि त्या भूमीमधून येत असताना आमच्या खडकी गावामध्ये कोट्यवधी रुपयांची विकास कामं साहेबांनी त्या ठिकाणी केली. आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जो वाडा, त्या वाड्याला नवीन संजीवनी देण्याचं काम देखील साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे, याचा देखील आम्हाला अभिमान आहे. साहेब आज अनेक जण तुमच्यावरती टीका करतात, टीका तर आम्हाला देखील खूप करता येते, पण टीका करण्यात आम्ही माझ्या माझ्या बायबाप जनतेचा वेळ त्या ठिकाणी वाया घालवणार नाही. कारण टीका करणारा साहेब कधी टिकाऊ नसतो, टीका करणारा कधी टिकाऊ नसतो, तो टाकाऊ असतो, तो टाकाऊ असतो. जाता जाता एवढं सांगतो, जोकर चाहे कितना भी शोर करे नाना, जोकर चाहे कितना भी शोर करे, हुकूमत हमेशा बादशाह की होती है, बादशाह की होती है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
इनामदार रिझान. नामदार वळसे पाटील साहेब म्हणजे आपले आधारस्तंभ. साहेबांनी अ, हिंदू मुसलमान असा कोणताही भेदभाव न करता सगळ्यांसोबत अ, दरवेळेस ते सगळ्यांच्या पाठीमागं असून त्यांनी सगळ्यांना हेल्प केलेली आहे. त्यामुळे मी साहेबांचे आभार मानते. आणि साहेबांनी आता आमच्या मशिदीसाठी एक कोटीचा अ, निधी मंजूर केलेली आहे, त्यासाठी मी साहेबांचे आभार मानते. आणि अ, दुसरी गोष्ट, पूर्वाताई हे आमचे लेडीज आहेत, त्यांचे आधारस्तंभ आहे, त्यांचे मी आधार अ, स्वागत करते आणि थांबते. Thank you.
मी कधी माईकवर बोलले नाही, पण साहेब फक्त तुमच्यासाठी, जेवढं तुम्ही आमच्यासाठी केलंय व आमच्या शादी खाण्यासाठी पण एक कोटी आता तुम्ही निधी दिली आणि त्यानंतर अवल्यादादा दर्गासाठी पण एक कोटी निधी तुम्ही आम्हाला दिली. त्याच्यानंतर आमची तिसरी पिढी आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि जेवढं साथ तुम्ही आमचा दिलाय तेवढं कोणी दिलं नाहीये. आमची इच्छा आहे का इथून पुढं पण तुम्ही आमचा असंच साथ द्यावे. साहेबांनी कधीही भेदभाव केला नाही का कोणता समाज आहे काय आहे, साहेब फक्त सगळ्यांबरोबर राहिले आहे. तर हीच विनंती आहे, आपण सगळे साहेबांबरोबर राहावे. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.